तर चला आज करूया आपण आळूची वडी। तर बघू शकता तुम्ही किती छान अशी सुंदर झालेली आहे आळूची वडी आणि मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि तेलकट बिलकुल झालेली नाही आहे। नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। आणि आज बनवणार आहे मस्त आळूची वडी। तर बघा मी इकडे आळूचे पानं घेतलेले आहेत मस्त, थोडी साईज छोटी आहे, बाकीची मोठी साईज आहे, अशी आळूची पानं घेतलेली आहेत मी। आणि आता आपण बनवणार आहोत मस्त आळूची वडी। तर चला मग करूया सुरुवात। तर चला आता आपण आळूच्या वडीसाठी मसाला तयार करून घेऊ। तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अख्खे कांडे लसणाचे घेतलेले आहे आणि लसूण मी जास्तच वापरणार आहे। आणि त्याच्यात एक चम्मच जिरं, जिरंसुद्धा जास्तच घेतलेलं आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत मी। हिरवी मिरची फिक्कट आहे, जास्त तिखट नाही आणि चवीनुसार कोथिंबीर घ्यायची। आणि इथं मी अर्धी वाटी सुकलेलं जे खोबरं आहे ते खोबरं किसून घेतलेलं आहे आणि को खोबरंसुद्धा मी त्याच्यात ॲड करणार आहे। तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता किंवा सुकं पण घेऊ शकता। आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि याच्यात पाणी वगैरे बिलकुल घालायचं नाही आहे। तर बघा मी अशा प्रकारे मसाला बारीक करून घेतलेला आहे, पाणी बिलकुल घातलेलं नव्हतं, बघू शकता तुम्ही पूर्ण सुक्का मसाला आहे, छान असा मसाला तयार झालेला आहे। आता इकडे वाटीमध्ये मी गूळ घेतलेला आहे। तर मी गूळ याच्यासाठी घेतलेला आहे की आपल्या घशात जळजळ होती, तर जळजळ नको व्हायला म्हणून मी गूळ घेतलेला आहे थोडासा। त्याच्यात पाणी घालून दहा मिनटं याला भिजत ठेवायचं आहे। आता इकडे मी आळूचे पानं घेतलेले आहेत. आता हे पानं बघा असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी मस्त. आणि आपले हे घरीच दाराजवळ लावलेले होते आळूचे पानं, तर मी ते तोडून आणलेले आहेत आणि लहान मोठी दोन प्रकारचे साईज आहे. तर आता आपण आळूची पानं तयार करून घेऊ. तर ही जी दांडी आहे आळूच्या पानाला, तर हे कट करून घ्यायचे. तर असे पूर्ण मी दांड्या काढून घेणार आहे. मग अशा प्रकारे पूर्ण मी आळूची पानं आता तयार करून घेते. तर बघा मी पूर्ण आता अशाच प्रकारे दांड्या काढून घेतलेल्या आहेत पूर्ण. आणि आता जे पानं आहेत तर हे पानं आता इकडे मी जे दांडे आहे आळूच्या पानाला, तर हे दांडे आपल्याला अशी चिप्पट करून घ्यायची. तर लाटण्याच्या सहाय्याने याला प्रेस करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला गोल रोल करता येईल म्हणून अशा प्रकारे करून घ्यायचे, फिरून घ्यायचे त्याच्यावरती.
बघा, अशा पूर्ण पानावर मी असं लाटणं फिरवून घेतलेलं आहे. तर असे पानं मी पूर्ण आता असेच करून घेणार आहे. तर सगळे पानं मी असे लाटण्याने फिरवून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला रोल करायला सोपं जाईल. तर चला आता आपण आळूवडी तयार करून घेऊ आता. तर इकडे बघा, मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घ्या पीठ, मी थोडं जास्त घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आपल्या चवीनुसार. तीळ घेतलेली मी, तर तीळ मी जास्त वापरलेली आहे. तीळ मी तीन ते चार चम्मच घेतलेली आहे, कारण तिळचा वापर जास्त करायचा आहे. एक चम्मच तिखट, हळद पावडर अर्धा चम्मच आणि जो आपण मसाला तयार केलेला आहे तो सुद्धा आता त्याच्यात ॲड करायचा आहे. आणि आता आपण जो गूळ घेतलेला होता त्या गुळाचं पाणी झालेलं आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आता हे पाणीसुद्धा त्याच्यात ॲड करायचं आहे. तुमच्याकडे गूळ नसेल तर तुम्ही निंबूची अर्धी फोड जरी टाकली तरी चालेल. तर आता जो खालचा भाग आहे तो मी काढून ठेवते बाजूला, कारण त्याच्यात खडे वगैरे राहू शकतात. आता आपण हाताने किंवा चम्मचने असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी हातानेच करणार आहे, कारण हाताने पटकन मिक्स होतं व्यवस्थित. तर थोडं थोडं पाणी घालून असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी पण जास्त नाही टाकायचं आहे, कारण आपल्याला जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही असं आळ आळूवडीसाठी मिश्रण तयार करायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण मिश्रण तयार करून घेते. अजून परत थोडं पाणी ॲड करते. तर बघा, अशा प्रकारे मी मिश्रण तयार केलेलं आहे. बघू शकता मी, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. आता याच्यामध्ये थोडा खायचा सोडा ॲड करायचा आहे, कारण आपल्याला कुरकुरीत अशी अळूवडी करायची आहे. तर आता परत मी छान असं मिक्स करून घेते. थोडं नॉर्मल अजून परत पाणी ॲड करते मी, म्हणजे जो सोडा घेतला आपण तो छान असा मिक्स होईल. तर आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता इथं आपण आळूवडीसाठी रोल तयार करून घेऊ. तर बघा, मी इकडे आळूची पानं घेतलेली आहेत आणि पूर्ण आता मिश्रण लावायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मिश्रण खूप छान असं झालेलं आहे, मस्त मस्त, घट्टही नाही आणि पातळही नाही, छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि मिश्रण जास्त पातळही नाही करायचं, कारण आपण ज्यावेळेस रोल करतो त्यावेळेस मिश्रण बाहेर येऊ शकतं रोलमधून, म्हणून पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं, कारण जास्त पीठ घट्ट झालं तर आपल्याला आळूच्या पानाला मिश्रण व्यवस्थित लागणार नाही, म्हणून असं मिश्रण करायचं आहे व्यवस्थित.
आता अशा प्रकारे मी पूर्ण मिश्रण लावून घेते. आता हे मिश्रण पूर्ण लावलं गेलं आहे. आता याच्यावर परत आता आपल्याला दुसरे अळूचं पान ठेवायचं आहे. तर बघा मी इकडं आता दुसरं पान घेतलेलं आहे आणि ते आता विरुद्ध साईडने ठेवणार आहे. असं एकसारखं पान नाही ठेवायचं आहे, त्याची दिशा थोडी उलटी केलेली आहे मी, कारण आपल्याला रोल करायचा आहे म्हणून रोल व्यवस्थित गोल यायला पाहिजे म्हणून अशा पद्धतीने ठेवायचं आहे पान आपल्याला विरुद्ध दिशेने. तर त्यालासुद्धा परत आता मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि मिश्रण जास्त दाटही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मीडियम साईजमध्ये लावायचं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण मी एकसारखं मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता याचा रोल करायचा आहे. तर बघा मी पूर्ण आता चारी दिशा थोडं थोडं नॉर्मल मी आता अशा वाळून घेणार आहे, म्हणजे रोल एकसारखा येईल. आता खालची बाजूसुद्धा थोडीशी वाळून घ्यायची आणि थोडं नॉर्मल मिश्रण लावून घ्यायचं, म्हणजे छान असं चिटकेल तो रोल व्यवस्थित. बघू शकता तुम्ही छान असं. तर बघा मी चारी कोपरे असे वाळून घेतलेले आहेत आणि त्याच्या त्याच्यावरसुद्धा थोडं थोडं आता मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि आता मस्त असा गोल रोल तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता गोल गोल रोल तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान असा रोल तयार झालेला आहे आणि पीठ बिलकुल बाहेर आलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही खूप सुंदर रोल तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी आता पूर्ण रोल तयार करून घेते. तर छान झालेला रोल मस्त. तर बघा मी इकडे पूर्ण रोल तयार करून घेतलेले आहेत छान असे आणि पीठ बिलकुल बाहेर निघालेलं नाही आहे. छान असं मिश्रण तयार झालेलं होतं. आता आपण हे रोल आता वाफेवर ठेवायचे, म्हणजे तुम्ही चाळणी घेतलेली आहे स्टीलची आणि या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचे अगोदर. तर बघा असं थोडं नॉर्मल तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे रोल चाळणीला चिटकणार नाहीत. अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित तेल लावून घ्यायचे आणि आता आपल्याला ह्या चाळणीमध्ये रोल ठेवायचे आहेत अळूवडीचे. तर एकसारखे रोल ठेवायचे आहेत, जवळजवळ ठेवायचे आहेत मस्त.
तर अशा प्रकारे सगळे रोल मी ठेवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहेत. तर बघा, मी इकडे अगोदरच गॅसवरती पाणी ठेवलेलं होतं. तर इकडे दोन ग्लास पाणी ठेवलेलं आहे मी पातेल्यामध्ये आणि बघू शकता तुम्ही आजूबाजूला मध्ये असे बुरबुडे आलेले आहेत, पाण्याला छान गरम झालेले आहे. आता आपण हे चाळणी या पातेल्यावर ठेवायची आहे आणि दहा ते पंधरा मिनटं छान असे वाफवून घ्यायचे मस्त. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर आता आपण दहा किंवा पंधरा मिनटात बघू आपण. तर आता बघा पंधरा मिनटं लागलेत मला बरोबर. आता आपण झाकण काढून बघू. तर बघू शकता तुम्ही खूप छान असे तयार झालेले आहेत आपले अळूवडीचे रोल मस्त. आणि कलर बघू शकता तुम्ही, कलरही थोडा चेंज झालेला आहे मस्त. आता आपण सुरीने चेक करून बघू. तर बघा पीठ बिलकुल नाही लागलेलं आहे सुरीला, म्हणजे आपले अळूवडीचे रोल तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. आता गॅस बंद करायचा आहे. तर बघा इकडे मी आता चाळणी काढून घेतली आणि आता दहा मिनिटांनंतरच आपल्याला गोल गोल असे रोल तयार करायचे आहेत. गरम गरम नाही करायचे, गरम केल्यामुळे का ते रोल आपले मुडतील, म्हणून थंड झाल्यावरच रोल तयार करू आपण आता. तर बघा दहा मिनटं झालेले आहेत, आता छान असे थंड झालेले आहेत मस्त. आणि आता मी तुम्हाला काढून दाखवते. बघा बिलकुल खाली चिटकले नाहीत, काहीच नाही. तेल लावल्यामुळे असे पटकन निघतायत. तर सुरीला तेल लावून घ्यायचं आहे अगोदर आणि सुरीच्या साहाय्याने मस्त आता कट करून घ्यायचे आहेत. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाहीत, असे छोटे छोटे रोल तयार करून घेऊ आता आपण. तर बघा अशा प्रकारे पूर्ण रोल तयार करून घ्यायचे आहेत आणि जास्त सुरी फिरवायची नाही, हळूच खाली त्याला जोर द्यायचा आहे आणि पटकन असे कट करून घ्यायचे अशा प्रकारे. तर मी आता अशा प्रकारे पूर्ण रोल कट करून घेते. खूप छान आळू अळूवडी तयार झालेली आहे मस्त. आता मी सगळेच असे गोल गोल कट करून घेते आता अळूवडीचे रोल. तर बघा असे छान मस्त अळूवडीचे रोल तयार झालेले आहेत, मस्त कट करून घेतलेले आहेत. छान वडी तयार झालेली आहे, एकच नंबर वडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याला फ्राय करून घेऊ आता.
तिकडे मी गॅसवरती तेल अगोदरच ठेवलेलं होतं गरम करायला आणि तेल छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये चार ते पाच वड्या अशा आपण तळून घेऊ. वडी कमीच टाकायच्या तेलामध्ये, जास्त नाही टाकायच्या. जास्त जर टाकल्या तर तिचा चुरा होऊ शकतो, म्हणून चार पाचच टाकायच्या आणि एक मिनटापर्यंत तिला ढवळायचं नाही. एक मिनटानंतरच तिला पलटी करून घ्यायची. छान रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. एक मिनटं झालेलं आहे. आता आपण तिला पलटी करून घेऊ, म्हणजे दोघी बाजूंनी छान अशी तळून घ्यायची. किती सुंदर झालेल्या आहेत मस्त वड्या. आणि तेलात जे बुडबुडे येतात ते सुद्धा आता कमी कमी होत आहेत. बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली वडी तयार झालेली आहे. तर बघा छान अशी वडी तयार झालेली आहे. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे, काही जास्त अवघड पद्धत नाही आहे. आणि आळूवडी म्हणजे ही खानदेशमधली प्रसिद्ध आळूवडी आहे. तर छान अशा तळल्या गेलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. खूप रंग छान आलेला आहे. आता आपण वड्या आता तेलामधून काढून घेऊ. आता छान फ्राय झालेले आहेत, मस्त कलर आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत मस्त. आणि काही जास्त वेळ लागलेला नाही आहे तळायला. आणि तेल पण जास्त गरम नाही करायचं, मीडियमच तेल गरम करायचं आणि मग त्याच्यात वड्या तळून घ्यायच्या. तर आता पूर्ण आळूवडी मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे मस्त छान अशा कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत, मस्त कडक तळून घ्यायचे आहेत. तर सगळे वडे मी आता अशाच प्रकारे तळून घेते. आणि तेल बघा छान मीडियमच गरम केलेलं आहे मी आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही. जर गॅस फुल केला तर मध्ये कच्ची राहील वडी आणि वरती करपेल. तर बघा छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, मस्त तांबूस रंग आलेला आहे, मस्त एकच नंबर आळूची वडी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झालेली आहे आणि बिलकुल तेलकट झालेली नाही. तर खूप सुंदर झालेली आहे आपली आळूवडी मस्त. आणि तिला लेअर बघा किती छान आलेले आहेत मस्त, खूप छान लेअर पण आलेले आहेत आणि छान अशी कुरकुरीत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि हातसुद्धा बघू शकता बिलकुल तेलकट झालेले नाही, त्याच्यात बिलकुल तेल नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.